मी काय म्हणतो माहिती का, मारुतीला काय गरज होती बरं ही गाडी LXI CNG आणि एवढे फीचर दिलेत ना बेस मॉडेलमध्ये की तुम्ही म्हणणार यार ही गाडी आहे ना एक 13 लाखाच्या बजेटमध्ये एकदम परफेक्ट आहे. कारण की फ्रंट लुकने जर पाहिलं, एक स्टनिंग जो लुक आहे हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. प्लस गाडीचं मेन असतं इंजिन, 1.5 लिटरचं नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन, 87 HP आणि 121 न्यूटोमीटरचा टॉर्क. गाडीची की जर पाहिली ना, अशी काय एक प्रीमियम की येऊन जाते, लॉक अनलॉकचं बटन आहे. आणि आतल्या साईडला तुम्ही जर पाहिलं ना तर असं काय इंटिरियर बेस मॉडेलमध्ये तुम्हाला मिळून जातं. Wireless Android Auto, Apple CarPlay, steering wheel, असं काय स्टेअरिंग कंट्रोल देखील मिळून जातात तुम्हाला. आणि सोबतच गाडी आहे CNGमध्ये, त्यामुळे तुम्ही जर मागच्या साईडला स्पेस पाहिलं ना, बूट स्पेसमध्ये पूर्णपणे तुम्ही स्पेस घेऊ शकता, कारण की अंडर बॉडी CNG tank ह्या गाडीमध्ये दिला जातो आणि CNG सेगमेंटमध्ये सर्वात जास्त बूट स्पेस मारुती सुजुकी Victorisमध्ये तुम्हाला मिळून जातो. सो या गाडीचा फुल व्हिडिओ पहा आपल्या यूट्यूब चॅनल Marathi Car Newsवरती. इंस्टाग्राम हँडलच्या बायोमध्ये मी लिंक दिलेली आहे. धन्यवाद.